नमस्कार, मी रुद्र देशमुख Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा, TET संदर्भामध्ये बऱ्याच लोकांचे कॉल मेसेजेस येत आहेत, त्यांना त्या संदर्भात असंख्य प्रश्न पडलेले आहेत. तर या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती या व्हिडिओमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हा व्हिडिओ संपल्यानंतर मला असं वाटतं की आपल्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळालेली असतील, त्यामुळं हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. बघा, आता महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न नेमके काय आहेत त्या संदर्भामध्ये आपण आणि त्याची आपल्याला उत्तर द्यायचे आहे, तर त्या संदर्भात आपण चर्चा करू. बघा, TET साठी कोण अर्ज करू शकतो? महाटेट ही जी परीक्षा आहे याच्यासाठी बघा पेपर 1 आणि पेपर 2 असे वेगवेगळे दोन पेपर आहेत. तर पेपर 1 इयत्ता पहिली ते पाचवीसाठी आहे. म्हणजे ज्या उमेदवारांनी SSC उत्तीर्ण केलेली आहे, म्हणजे 10वी झाली, 12वी झाली आणि व्यावसायिक शिक्षणामध्ये त्याने D.Ed diploma केला किंवा समकक्ष काही अर्हता धारण केली तर तो व्यक्ती पेपर 1 देऊ शकतो. त्याच्यानंतर पेपर 2 इयत्ता 6वी ते 8वीसाठी आहे आणि तो 10वी 12वी तसेच व्यावसायिक शिक्षणामध्ये D.Ed किंवा B.Ed झाला असेल आणि जर त्यांनी फक्त D.Ed केलं आहे आणि पदवी दिलेली आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर तो व्यक्ती पेपर सेकंड देऊ शकतो. आणि दोन्ही पेपर, पेपर 1 आणि पेपर 2 यासाठी आपल्याला 10वी 12वी त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन आणि व्यावसायिक शिक्षणामध्ये D.Ed असणं अनिवार्य आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी बघा, महाटेट जी परीक्षा आहे याची अधिकृत वेबसाईट कोणती आहे, तर आपण गुगलवर जायचं. गुगलवर गेल्यानंतर mahatet.in असं सर्च करा. मग त्या ठिकाणी आपल्याला आपलं रजिस्ट्रेशन वगैरे किंवा अर्ज भरण्याची लिंक आपल्याला त्या ठिकाणी भेटून जाईल. त्याच्यानंतर पहा, महाटेट परीक्षेसाठी अर्ज नेमका कसा करावा. या परीक्षेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. आपण मोबाईलवर सुद्धा करू शकता, शक्यतो लॅपटॉपचा वापर करा. बघा, सर्वात आधी अधिकृत वेबसाईटवर स्वतःची नोंदणी करा. तुमचा युजरनेम आणि पासवर्ड मात्र लिहून ठेवायला विसरू नका. त्याच्यानंतर बघा, आपल्याला तुमच्या युजरनेम आणि पासवर्डचा वापर करून नंतर काय करायचं की पोर्टलवर लॉग इन करायचं. अगोदर आपण रजिस्ट्रेशन केलं, मग ID password मिळाला, तर त्यानंतर आपल्याला तोच ID password वापरून लॉग इन करायचं. त्याच्यानंतर अर्जामध्ये सर्व आवश्यक ती माहिती भरा आणि अर्ज सबमिट करा. त्याच्यानंतर पुढे आपल्याला परीक्षेची फी जी आहे ती ऑनलाईन भरावी लागेल. एकदा पेमेंट यशस्वी झाल्यावर तुम्हाला त्याची एक ट्रान्झॅक्शन पावती मिळते, ती पावती आपण डाउनलोड करून ठेवा. बघा, ज्यावेळेस तुमची पावती डाउनलोड होईल याचा अर्थ तुमची जी काही नोंदणी आहे ती पूर्ण झालेली आहे. आणि शेवटी मात्र भरलेल्या अर्जाची प्रिंटआउट घ्यायला मात्र विसरू नका. आणखीन प्रश्न असा आहे की पेमेंट कशी स्वीकारली जाईल? जी फी आहे ती फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारली जाईल. तुम्ही debit card, credit card, internet banking, UPI किंवा QR code वापरून पेमेंट करू शकता. या ठिकाणी तुम्हाला फोनपेसारखा एक QR code दिसेल, त्यावर तुम्ही पेमेंट करू शकता. त्याच्यानंतर पुढे पहा, युजरनेम आणि पासवर्ड कसा मिळेल? नोंदणी फॉर्म भरल्यानंतर तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक OTP येईल. तो तुम्ही OTP त्या ठिकाणी सबमिट केला की तुम्हाला स्क्रीनवर तुमचे लॉग इन डिटेल्स दिसतात. त्या ठिकाणी मात्र आपण ते डिटेल्स काळजीपूर्वक एका पेजवर लिहून ठेवायचे आणि ते जतन करून ठेवायचे. समजा असं सगळं करूनही जर युजरनेम पासवर्ड विसरला तर तो तुम्ही फॉरगॉट करू शकता, तो पुन्हा मिळवू शकता. त्याच्यानंतर बघा, समजा जर नोंदणी करत असताना OTP आला नाही तर नेमकं काय करायला पाहिजे? या परिस्थितीमध्ये तुमचा mobile number do not disturb मोडमध्ये आहे का हे पहा. ज्यावेळेस do not डिस्टर्बमध्ये असेल तर हा मेसेज तुम्हाला येणार नाही. तसेच तुमचा मोबाईल नंबर त्याच्यामध्ये इन्कमिंग सेवा चालू आहे का याची सुद्धा तुम्हाला खात्री करावी लागेल. त्याच्यानंतर अर्जासोबतच तुम्हाला कोणती कागदपत्र अपलोड करावी लागतात, तर या ठिकाणी बघा, नवीन नोंदणी करताना कोणत्याही कागदपत्रांची आवश्यकता या ठिकाणी नाही. मात्र अर्ज भरत असताना तुम्हाला तुमचा नवीन फोटो जो सध्या लेटेस्ट आहे तो, त्याच्यानंतर आपली सही, त्याच्यानंतर एक ID proof आणि डाव्या हाताच्या अंगठ्याच्या ठशासह स्वतःचं एक आपल्याला घोषणापत्र आहे ना, हँडरिटन सेल्फ डिक्लेरेशन आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल. त्याच्यानंतर त्या व्यतिरिक्त जर तुमच्या नावामध्ये बदल झाला असेल, नाव बदल असेल किंवा तुम्ही माजी सैनिक, दिव्यांग व्यक्ती किंवा शहीद सैनिकाचे पत्नी किंवा कुटुंबीय असाल तर तुम्हाला संबंधित प्रमाणपत्रे अपलोड करावी लागतील, ते अत्यंत गरजेचे आहेत. पुढे अर्जातील फोटो बदलता येईल का? याच्यावर मी हे सांगेन, तुम्ही फी भरण्यापूर्वी फोटो एडिट करू शकता. एकदा पेमेंट यशस्वी झाल्यावर तुम्ही फोटो किंवा इतर कोणत्याही प्रकारची माहिती याच्यामध्ये बदल करू शकणार नाहीत. त्यामुळे सुरुवातीलाच व्यवस्थित फॉर्म भरून घ्या. फोटो बदलण्यासाठी तुम्हाला पेमेंटच्या अगोदर एडिट ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करावं लागेल. हे कधी होईल? पेमेंट करण्याच्या अगोदर. त्याच्यानंतर फाईल निवडायची आणि नवीन फोटो जो आहे तो त्या ठिकाणी टाकायचा. शेवटी भरल्यानंतर सेव्ह अँड प्रिव्ह्यू करायला विसरू नका. पुढे बघा, अर्जामध्ये इतर माहिती कशी भरावी? ज्याप्रमाणे फोटोसाठी आपण माहिती म्हणजे एडिट केलं होतं आपण, त्याचप्रमाणे इतर माहिती भरायची असेल किंवा बदलायची असेल तर तुम्ही तीच प्रोसेस करू शकता. त्या त्या ठिकाणी आपल्याला कॅन्डिडेट पोर्टलमध्ये म्हणजे लॉग इन करायचं आणि पुन्हा एडिट ॲप्लिकेशन जे आहे या बटनवर क्लिक करायचं आणि हे बटन प्रिव्ह्यू स्क्रीनच्या खाली उपलब्ध आहे. प्रिव्ह्यू स्क्रीन दिसते, त्याच्या खाली तिथं तुम्हाला ते बटन दिसेल. पुढे पहा, समजा आणखीन असा प्रश्न आहे की मी फक्त नोंदणी फॉर्म सबमिट केला आहे, याचा अर्थ माझा अर्ज पूर्ण झाला आहे का? तर उत्तर आहे नाही. तुम्ही परीक्षेची फी भरल्यावरच तुमची नोंदणी यशस्वी झाली किंवा तुमचा अर्ज भरला गेला असं मानलं जाईल. नोंदणी झाल्यावर तुम्हाला अर्जाची प्रिंटआउट घेणं मात्र आवश्यक आहे. त्याची आपल्याला प्रमाणपत्र मिळेपर्यंत गरज लागणार आहे. फी ऑनलाईन कशी भरावी है ना? ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरून झाला आणि प्रिव्ह्यू केला, त्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंटचा एक टॅब, त्या टॅबवरती पोहोचवेल. तिथे तुम्हाला पेमेंट बटनावर क्लिक करायचं आणि नंतर मग तुम्ही पेमेंट जे डेस्क असतो त्या ठिकाणी तिथं जाल तुम्ही ऑटोमॅटिकली आणि मग तिथं तुम्हाला पेमेंट करता येईल. पुढे महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेमेंटची स्थिती नेमकं कुठं तपासायची है ना? तुम्ही परीक्षा शुल्क त्या ठिकाणी परीक्षा शुल्क या लिंकवर क्लिक करून तुमच्या पेमेंटची स्थिती तपासू शकता. जर पेमेंट यशस्वी झालं असेल तर तुम्हाला पावती डाउनलोड करण्यासाठी एक बटन त्या ठिकाणी दिसेल, तिथून तुम्ही पावती डाउनलोड करून घ्या. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, पावती वगैरे तुम्हाला सर्व व्यवस्थित जपून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा, ट्रान्झॅक्शन फेल असा जर मेसेज आला तर काय करावं? जर पेमेंट फेल झालं तर तुम्ही पुन्हा लॉग इन करून पुन्हा पेमेंट करू शकता. मात्र जर पेंडिंग असा जर मेसेज आला असेल, पेमेंट पेंडिंग, तर अशा परिस्थितीमध्ये मात्र तुम्हाला एकतर ते तुमचं पेमेंट एकतर बँक म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये किंवा मग महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या बँक खात्यात ते गेलेलं असेल किंवा ते 72 तासापर्यंत तुम्हाला मात्र वाट पाहावी लागेल. त्यानंतर ते तुम्हाला समजेल की ते तुमच्या खात्यात आलंय की परिषदेच्या खात्यात गेलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला 72 तास वाट पाहावी लागेल, त्यानंतर तुम्ही तुमचा डिसिजन घेऊ शकता. त्यानंतर बघा, मी युजर नेम किंवा पासवर्ड विसरलोय तर काय करू? जर तुम्ही युजर नेम किंवा पासवर्ड विसरला असाल तर फॉरगॉट युजर नेम अँड password या ठिकाणी क्लिक करून तुम्ही लॉग इन डिटेल्स पुन्हा मिळवू शकता. त्यात काही खूप अवघड गोष्ट नाही आहे. आणखीन अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण गरजेचं आहे, अर्जामध्ये email ID, mobile number बदलता येईल का? मी सांगेन की नाही. तुम्ही नोंदणीच्या वेळी ईमेल ID, mobile number एकदा निश्चित केल्यावर तो अर्जामध्ये बदलता येणार नाही. जो मोबाईल आणि ईमेल दिलेला आहे तो प्रमाणपत्र हातात येईपर्यंत चालू राहू शकतो का हे पहा आणि तोच द्या. पुढे महत्त्वाचा प्रश्न, परीक्षेसाठी किती फीस आहे? पेपर 1 आणि पेपर 2 आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर पेपर 1 साठी जनरल लोकांसाठी फीस आहे 1000 रुपये आणि सवलतीची SC, ST, दिव्यांग यांच्यासाठी 700 रुपये आहे. आणि पेपर 2ची सुद्धा फीस त्याचप्रमाणे आहे, जनरलसाठी 1000 आणि सवलतीची जी फीस आहे कास्टवाल्यांसाठी ती 700 रुपये आहे. आणि बघा, जर आपल्याला दोन्ही पेपर द्यायचे आहेत तर त्याची फीस आहे 1200 रुपये आणि सवलतीची जी फीस आहे कास्टसाठी ती आहे 900 रुपये. त्याच्यानंतर महत्त्वाचा प्रश्न, मला अर्जाची प्रिंटआउट घेता येत नाहीये तर काय करू? मी या ठिकाणी सांगतो की तुम्ही फी भरल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट घेऊ शकता. शक्यतो लॅपटॉपवर फॉर्म भरा, कुठलीही अडचण येणार नाही प्रिंटच्या बाबतीत. त्याच्यानंतर बघा, फी भरल्यानंतर अर्जामध्ये बदल करता येईल का? सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कारण बऱ्याच वेळा आपला फॉर्म चुकू शकतो, चुकतोच नाही ना. तर मी सांगेन की या ठिकाणी नाही, एकदा फी भरल्यावर कोणताही बदल करता येणार नाही. त्यामुळे पेमेंट करण्यापूर्वी अर्जाची व्यवस्थित म्हणजे प्रिव्ह्यू करून व्यवस्थित पहा आणि मगच पेमेंट करा, है ना. त्याच्यानंतर TET परीक्षा किती माध्यमात घेतली जाते, बरेच जण विचारतायत. तर मी सांगतो की ही परीक्षा मराठी, इंग्रजी, उर्दू, बंगाली, गुजराती, सिंधी, कन्नड, तेलुगू आणि हिंदी या माध्यमांमध्ये घेतली जाईल.
त्यानंतर बघा, TET परीक्षेसाठी पात्रता गुण काय आहेत? तर सामान्य म्हणजे जनरल लोकांसाठी जे आहे तर आपल्याला 150 मार्कापैकी 90 गुण म्हणजेच 60% मिळवणं आवश्यक आहे. आणि जे कास्ट वगैरे आहेत यांच्यासाठी मात्र आपल्याला या ठिकाणी 55% गुण घेणं गरजेचं आहे. म्हणजेच या ठिकाणी 82 मार्क्स आपल्याला मिळाले पाहिजेत किमान, तर आपण या ठिकाणी TET pass आहोत, अन्यथा नाही. पुढे बघा, भाषा 1 आणि भाषा 2 कोणते निवडावे? या ठिकाणी उमेदवारांचा गोंधळ उडतो आहे. तर मी तुम्हाला सांगतो, भाषा 1 शक्यतो मराठी निवडा आणि भाषा 2 इंग्लिश निवडा. आपल्याला पुढे नोकरी मराठी शाळेवर लागणार आहे, तर तिथे मराठी म्हणजे जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत साधारणतः मराठी किंवा सेमी आहेत, मराठी आणि इंग्लिश असणं या ठिकाणी गरजेचं आहे. सर्वच एज्युकेशन जर हिंदी अथवा इतर माध्यमामधून झालं असेल, म्हणजे आपली नियुक्तीच इतर माध्यमांच्या शाळेवर होणार असेल, तर मग मात्र आपण ते माध्यम निवडू शकता. आता सर्वात महत्त्वाचा आणखीन एक प्रश्न विचारला गेला होता की मराठी माध्यमातून शिक्षण झाल्यास भाषा 1 हिंदी निवडलं तर चालेल का? मी या ठिकाणी आपल्याला सजेस्ट करतो की असं काहीही करू नका. जर आपलं एज्युकेशन मराठी माध्यमात झालं असेल तर मराठी विषयच ठेवा. पुढे नियमात समजा काही बदल झाले तर नंतर अडचण यायला नको, त्यासाठी असं कुठलीही गोष्ट करू नका. मराठी आणि इंग्लिश हे दोन विषय आपल्याला ठेवायचे आहेत. अपियर स्टुडंट एक्झाम देऊ शकतात का? तर हो, अपियर स्टुडंट एक्झाम देऊ शकतात. ज्यांचा शेवटच्या वर्षाचा निकाल बाकी आहे ते स्टुडंट एक्झाम देऊ शकतात. हे होते TET परीक्षेविषयी काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं. ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल अशी आशा आहे. आणखीनही आपले काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, त्या ठिकाणी मी आपल्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओला लाईक करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन दाबा. भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.